हिटर आणायचं बारखा. मग गरम पाणी आपल्या मोटर पण आहे, गरम पाणी अंग हाताने वडायचं वतायचं. एक एक बॅरल मारणार ना दोघांना, चांगले दोन निघतील. आणि या फडक्या दवाखान्यात काय उपचार करते ती?
डॉक्टर कुठे येतो राव?
मग
डॉक्टर हे डायरेक्ट सांगतात की डॉक्टरला फोन लावा, डॉक्टर फोन उचलीत नाही.
हा, उद्या ना खुनूस आपल्याला चालवायचं आहे गाळात परत. याला आपल्याला फक्त उद्या कडबा टाकायचे आणि गोड्याला काय हिरवं टाकायचे दोन्ही टाईम. लक्ष्मीला पण घेऊन जाऊ. चांगला 70-80 हजार पगार असतो यांना. अरे चंगळ आहे राव यांची राव. हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आहे ना जवळपास आहे ना 1 वाजलाय. मी जस्ट आत्ता खाली गोट्यात आलो. आज लय लेट आलो मी गोट्यात, साधारण 9-9:30 वाजता आलो असून. मग झोपच नाही आवरले राव. मी यांना आल्यानंतर आंबवून टाकलं, मका टाकली आणि निघून गेलो परत. मग डायरेक्ट आत्ता आलो 1 वाजता. आता पाणी नाही पेटलंय नाही का, एकच टाईम पाणी पेतात चांगलं. म्हणतो आज म्हणत 2 टाईम पाजू काय, एक चक्कर पण होती तशी खाली म्हणतो वर काय इथे आहे ना नीट आहे ना लावून होती ना ती, ते जरा हवा लागू त्यांना. बारीक सारीक बघायला एक चक्कर पडते मग चांगली. नाही नाही, ही लक्ष्मी टब्यानं फार तिकडे घेतली आणि त्या पाया टाकला होता तिचा हाता, त्या पाय बी मोडून घेईन. आणि हा ठोक्या चांगला खातो आता. काल चांगला मारला होता आम्ही याला गाळात. धुवायचा आहे त्याला, पण राव गरम पाण्याने धुवायचं. आता आपल्याकडे नेमकं आहे ना हिटर आणायचं बारखा. मग गरम पाणी आपल्या मोटर पण आहे, गरम पाणी अंग हाताने वडायचं वतायचं. एक एक बॅरल मारणार ना दोघांना, चांगले दोन निघतील. नेमकं पाऊस आहे ना आता, थंड पाण्यात नाही धुता येत नाही, पण काकाड तीन वासर आणि गोड यांना पाणी दाखवू. पूर्णच्या ना फक्त दोनच जागी गळतंय. हो, इथं जास्तच गळ लागला आता. हे नंतरच करता येईल, पण आता राव लक्ष्मीच्या वर पण गळतंय थोडं. सर रे, हो, इथून पाणी गळते जरा, एवढं नाही जसं नशीब. इथं पडतंय नेमकं त्या पाठीवर. कडल थांबल्यावर काय नाही प्रॉब्लेम तिला असा. हे कोपरे कोपऱ्यातूनच गळाते राव.
म्हणून ना पाणी लई नाही पेते, थोडंच पाणी पेतात. अर्धी बादली पण दोघं नाही पेते. दावणीवाला मिस्त्री आलाच नाही राव. सिमेंट आणायची आज, मिस्त्री म्हणला उद्या येतो मी. दावण अर्धी तरी बांधून होईल. अर्धी दावण बांधून झाली की तो रॅम बिम करायचा, तिथं कोबा करायचा. हे बारीक सारीक काम आहे. आणि हे वाळल्यानंतर मग हे करायचं ना. 2 वाजल्या. हे प्रणय ते शांत आम्ही चाललोय सरकारी दवाखान्यात. आपल्या सरकारी दवाखान्यात डॉक्टर आला का नाही बघायचे फक्त. परत जवळ ते येत नाही ना तवर मी त्यांच्या पाठीमाग राहणार. काल पण गेलतो मी. काल मी आज मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलेला आहे नाही का. आज पडलाय माझा यूट्यूबचा लय लेट पडन, यूट्यूबचा 9-10 जुलैपर्यंत पडन, कारण जरा थोडं पुढं आहे शेड्यूल माझं. पण इंस्टाग्रामवर टाकतोय मी आता. त्यांना नंतर आहे ना परत जाऊन चौकशी करू आलेत का नाही. तिथल्या एका शेजारी राहतात ना, शेजारी राहतात ना, त्यांना मी विचारलं होतं हे डॉक्टर येतात का नाही. तुम्हाला पण दाखवतो ते काय म्हणतात बघा. अरे पाऊस यायला लागलाय. सरकारी दवाखान्यात आज पण बंद आहे. तसं तर रोज आजपर्यंत 365 दिवस बंदच आहे. म्हणलं चक्कर मारू काय, जागले असेल तर. नाही जाग आली आणला अजून. गाणे रे चाराय सोडली काय गाई? डॉक्टर कुठे आहे?
ते डॉक्टर येत नाही.
नाही जे उपचार करायचं आपल्याला, त्यांच्यावर उपचार करायला पाहिजे. किती झाले येत नाही?
आता काय नाही, त्यांचा जो होता ना म्हातारा रिटायर झाला तेव्हापासून म्हणजे लॉक आहे.
हा हा, तरी किती बसून वर्ष?
तरी नाही, आता महिना महिना 2 महिने आले त्याला रिटायर होऊन.
मग 2 महिन्यापासून बंद आहे का दवाखाना? आणि या पडक्या दवाखान्यात काय उपचार करते ती
डॉक्टर कुठे येतो तेव्हा?
मग?
डॉक्टर हे डायरेक्ट सांगतात की डॉक्टरला फोन लावा, डॉक्टर फोन उचलीत नाही.
हा
मग फोन नाही उचलल्यानंतर आपण काय करतो, जातो निघून.
हा
तो जो कंपाऊंडर आहे तो सांगतो नंबर लिहा घ्या, दरवाजावर लिहिलेला आहे.
हा,
दरवाजावर नंबर दिसतोय का?
कुठं नंबर लिहिलाय? कुठं नंबर लिहिलाय? काहीच नाही.
काहीच नाही.
मी माग 3 महिने आधी आलतो, माझा एक्सर काढायचा होता, मला रजिस्ट्रेशन करायचं होतं ऑनलाईन. मी खेडला गेलतो रे एक्सर काढायला, तरी यांनी करून नाही दिलं. नाहीच म्हणलं कोणतर. मी दुसरीकडून ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं, नंतर एक्सर काढला.
तर आपण काय
काय आपल्या लंपी बिंपीच्या लसी बिसी काहीच नाही ना. डॉक्टर आपल्या काय भेटते तो प्रायव्हेट आणायची आणि तुका लावून घ्यायचं आपल्यालाच. हा मग ते काय लुटायला बसले सगळे आपल्याला. काय यायला.
चला, प्रायव्हेट असतं तर जोरात चालला असता हा? दवाखाना. हो, आता इथले स्थानिक आमचे आहे ना, गाववालेच होते, त्यांच्या गाई तर चराई सोडले यांनी. तर त्यांनी सांगितलं, त्यांनी ते वेगळंच सांगितलं, डॉक्टर्स नाही इथं. आता जो रिटायर झाला नंतर डॉक्टर फोन पण उचलत नाही, काहीच नाही करीत. मग कशाला आहे? शासकीय दवाखान्यात कशाला पाहिजे? हा, आणि चार्ज घेऊन काय करतात? पैसे फुकाट खातात काय? चांगला 70-80 हजार पगार असतो यांना. काय चंगळ आहे राव यांची राव. हा, त्याला इथं IT वाली मिली उपाशी. हा, एवढं शिकून विकून लोक उपर, त्यांना जॉब नाही. चांगली मजा मारते ती. मग फोन केला तर फोन पण उचलीत आणि हे खरं आहे, कारण की मी पण केला होता पहिला. शाने यांना आहे ना, यांच्या डायरेक्ट बदली बिदली नाही ना, डायरेक्ट निलंबित केलं पाहिजे डायरेक्ट. अरे यांना बदल्या बिदल्या करून काय परत ते जाऊन पण तेच झोपा काढतील. यांना आहे ना अशा त्या भंडारा जिल्हा नाही का, यवतमाळ, त्या नक्षली भाग न, नक्षली भाग कोणता आहे? नक्षली, तो नक्षली, हा त्या भागात फेकली बाणी आणला, मग तवाकडे आणला काय चीज आहे.
2,000 years later.
ओय, मग आपल्याला आहे ना अजून जवळपास 2-3 दिवस जाईन तरी तेच काल आपण कुट्टी न्यायला. आता काय करायचं माहिती का? आता लई नको पाडू कुट्टी, त्याला कडबा चालू करतो एक टाइमचा आता. हा, तर हे लईच होतं रे, ड्या पाळतंय आता, तब्येत करायला लागणार नाही चांगल्या जरा. ती कुट्टी निघाले ड्या पाळलेली ती, तर आता कुट्टी नाही, एक टाइम चारायची आणि एक टाइम फक्त आता कडबा घ्यायचा. धर. धर. ए. सर लक्ष दे सर. बरं, आता आहे ना 6 वाजल्यात, सगळं उरकलं माझा शेण झाडून त्यांना मका टाकले, आंबवण ठेवलं होतं आधीच. नेमकी लाईटच गेली आता राव. ही लाईट चालू ठेवत होती बाहेरची, आणि हे कुठलं आहे काय माहिती, ही फक्त आतल्या माहिती मला, हे बाहेरच्या माहिती कोणती, ह्यांच्या प्रत्येकाची बटणं वेगळी आहे नेमकी.
त्यांना ना आता ना दोन टाईम मका. आता उद्या ना खुन्नस आपल्याला चालवायचं आहे गाळात परत. याला आपल्याला फक्त उद्या कडबा टाकायचे आणि गोड्याला काय हिरवं टाकायचे दोन्ही टाईम. लक्ष्मीला पण घेऊन जाऊ, कारण तिला पण व्यायाम नाही. इथं नुसते उड्या आणि तिथे गोट्यात कर जाऊ बाई. जेवलो नाही अजून मी, भूक लागली आता. आज नेमका उपवास आहे ना, घरी काय जेवणच नाही केलं, फक्त तिखट केलं भात उपवासाचा. चहा घेतलाय, चहा केला आत्ता आणि पापड खातो रात्रीचा. बाहेर जाऊन खायला लागणार सारा, बाहेर जेवण करू. 6 वाजून फक्त 20 मिनिट आले आत्ता. मग जेवण करून डायरेक्ट गोट्यात आलो. आता बरोबर एक 10 वाजलेत आत्ता. गोट्यात आलो आणि बसलो निवांत एकटाच. बाकी अजून कोण आलेलं नाही बरं. घरी अजिबात जाऊच वाटत नाही. गोट्यात आलो ना एक दोघंच जण बघून कसं तरी वाटतं राव मग. ते ना सिमेंट आणलेलं आहे, तो उद्या मिस्त्री म्हणला येतो म्हणून. इथून एवढं तरी करून घेऊ दावण आणि तिथं रॅम्प बनवायचा छोटा स्लोप का असं इथून खाली पाहायला लागते मागल्या वासरांच्या. हो इथं आणि दोघांना असे ठेवलेत. आता तासाभरा नाही यांना फक्त ना कडबा टाकायचा आहे, म्हणजे 11 वाजता बरोबर. आणि मग आपल्या खुन्नसला आहे ना, आता आपल्या त्या वैरणीला कडबा चालू केलेला आपण, ठेवलाय. आणि या लक्ष्मीला फक्त कुठे टाकायची, या कुठे आणली ना बोत त्यातली कुठे टाकायची कडब्याची. दोघांना मका टाकलेली खाली घेतलं त्यांनी, खाली टाकून देतात डायरेक्ट ढकलून देतात. खाऊन झाल्यावर ढकलून देतात नाही आत टाकतात. दावण बारीक पडतीत ना त्याच्यामुळे अख्खा लफडं येई. दावणीचा प्रॉब्लेम आहे. दावण मोठी करावं लागन तेव्हा त्यांना आहे ना आत पाय नाही घालतात, डायरेक्ट पाय बी वर चढून दावण थांबतात. म्हणजे बरीच दावण मोठी आहे आपली तशी बघितली तर. आता याला आहे ना वर घ्यायला लागणार नाही का, बसून बसून कटाळा लागले. खाली पाय बी चेक करायला लागणार. आणि ते खुरकूत वगैरे असतात ना ते बरेच व्हायरल इन्फेक्शन झाले आमच्या इथं, ती पण याची काळजी घ्यायला लागणार. आता पाय बी चेक करत राहायला लागेल. आणि आपल्याला गोडीला पण ना आपल्याला हे द्यायचं आहे, हायटेक इंजेक्शन द्यायचं आहे. पण गोडीला आला आपल्याला हात पण लावून देणार नाही, सुई बी मारून देणार नाही. त्याला स्पेशल डॉक्टर आहे वेगळा, ते औषध आणून मारायला लागेल त्याला. आणि आपल्या खुनसला हायटेक मारलेलं आहे ऑलरेडी, त्याला कानातलं इंजेक्शन दिलं ना, हायटेक बिटेक मारून ठेवलेलं आहे त्याला. तरी पण त्यांना विचारून, डॉक्टरांना विचारून मारलंय का नाही आपण, आता परत लफडं करशील, आता परत त्याला आजारी पाडायचे पडायचे बिडायचे विचारत.
आता उद्या नाही याला आहे ना आपल्याला आहे ना गाळा चालवायचा आहे, म्हणून सकाळचा कडबा टाकायचा याला. त्याचे दोन दिवसा म्हणजे 2 दिवस आड आहे ना ह्याला आपल्याला गाळात मारायचं आहे. त्याच्यामुळे त्याची तयारी करून घ्यायची आपल्याला चांगली, चांगला तगडा करायचा आपल्याला सीजनच्या आधी. बराच वेळ झाला बसलो इथं गोठ्यात, इथं बसल्या बरं वाटते, घरी लय बोर होते वाईट आता.